स्वारगेट एस टी स्थानकावर भगिनीसोबत घडलेल्या अत्याचाराच्या घटनेने पुणे शहरातील नागरिकांना शर्मेने मान खाली घालायला लागली आहे. या घटनेमुळे पुण्याचा लौकिक धुळीला मिळाला आहेच, तर त्याचबरोबर महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. सोबतच गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये महापुरुषांचा अपमान करणारी वक्तव्य केली जात आहेत. राहुल सोलापूरकर आणि डॉक्टर प्रशांत कोरटकर या दोघांवर तातडीने गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी आणि स्वारगेट घटनेचा आरोपी दत्तात्रय गाडे याला कठोर शिक्षा देण्यात यावी, यासाठी समाजवादी पक्ष पुणे शहराच्या वतीने शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सेनापती बापट पुतळा, अलका टॉकीज चौक, पुणे येथे निदर्शने व पिंडदान करून जाहीर निषेध करण्यात आला. सोबतच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या राजीनाम्याची देखील मागणी करण्यात आली.
इंसानियत के दुश्मनों को बोल रे साथी, अरे बोल रे साथी, अरे इस शासन पे, अरे उस शासन पे, अरे सीना तान के, अरे हाथ उठा के, अरे हाथ उठा के, अरे हम क्या मांगे, अरे बहना मांगे, वो ताई मांगे, वो माए मांगे, सुनसान सड़क पे पढ़ने लिखने की, आगे बढ़ने की, सुनसान सड़क पे.
याप्रसंगी पुणे शहर अध्यक्ष जांबुवंत सागरबाई मनोहर, प्रदेश सरचिटणीस अनिस अहमद, शहर शहर सरचिटणीस दत्ता पाकिरे, शहाजहां झारी, विनायक लांबे, प्रकाश कांबळे, ॲडव्होकेट अनिता देशमुख, दीपक पाटील, इब्राहिम यवतमाळवाले, अशोकराव गायकवाड, सलीम बड सलीम बडगेर आदी उपस्थित होते. शैलेंद्र मोरे, प्रदेश अध्यक्ष रिपब्लिकन जनशक्ती, दीपक गायकवाड, से save Buddha cave and heritage, लेणी संवर्धक पुणे आदी समविचारी संघटना देखील आंदोलनात सहभागी होत्या.
पददलितांच्या, शोषितांच्या, वंचितांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी लढण्यासाठी यांनी सगळं आयुष्य घालवलं. पण या सगळ्यात मोठा जो लढाईचा, त्यांच्या संघर्षाचा आणि न्याय मिळवून देण्याची जर त्यांची भूमिका होती तर या दोन्ही महापुरुषांची भूमिका होती की इथं या देशामध्ये आणि या समाजामध्ये महिलांना न्याय मिळाला पाहिजे. आज जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रामध्ये, या पुण्यामध्ये महिलांचा अपमान होतो त्या त्यावेळी आपण महापुरुषांच्या विचारांपासून लांब गेलेला असतो. ही शोकांतिका मांडण्यासाठी समाजवादी पार्टी इथं उभी आहे. आज जतमध्ये घटना घडते, पुण्यामध्ये अनेक घटना घडतात. माझे साथी अशोक गायकवाडांनी आकडेमोडीसह सांगितलं सगळं. दोन हजार विनयभंग, दोन हजारच्या वर बलात्कार, स्त्रियांच्या शोषणाच्या घटना वारंवार घडतात आणि हे घडत असताना, हे जेव्हा घडतंय तेव्हा हे घडत असताना महिलांना पंधराशे रुपयाची लाच देऊन किंवा पंधराशे रुपयासाठी त्यांना आमिष देऊन भूल पाडून हे राज्यकर्ते या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायला भाग पडतात. एका बाजूला या महिला अत्याचाराच्या घटना घडत असतात, दुसऱ्या बाजूला तो नालायक गृहराज्यमंत्री म्हणतो की ती मुलगी नाकळस करता चालत चालत गेली. याच पुण्यामध्ये वीस पंचवीस वर्षापूर्वी एका एक भांडारकर रोडला घटना घडली होती. तो पोलीस असल्याचा बनाव केला आणि युनिव्हर्सिटीमध्ये बलात्कार केला. त्याच घटनेवरती सातच्या आत घरात नावाचा चित्रपट तयार झाला. त्या मुलीचा जेव्हा इंटरव्ह्यू केला गेला, इथंच प्रभातोळावरच्या एका हॉस्टेलमध्ये ती मुलगी राहत होती. त्या मुलीचा जेव्हा इंटरव्ह्यू केला गेला तेव्हा तिने हे सगळं ऐकलं होतं की बलात्काराला विरोध करणाऱ्या महिलांचे खून केले गेले, म्हणून ती बिचारी जीवाच्या भीतीने एक अक्षर सुद्धा बोलली नाही. आणि आज त्या मुलीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचे काम हा नालायक योगेश कदम जर करत असेल तर त्याचाही राजीनामा समाजवादी पार्टीच्या वतीने आम्ही मागितला पाहिजे. आमचे नेते अबू आझमी व्यास सभागृहामध्ये, विधिमंडळात आणि रस्त्यावर अनेकदा बोलले, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कोणत्याही महापुरुषांचा अपमान जर होणार असेल तर युएपीए सारखा गंभीर गुन्हा केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा, पोलीस संरक्षणामध्ये फिरायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, जिजाऊंचा अपमान करायचा आणि सत्तेमध्ये जायचं. हे ज्या गोष्टी आहेत या महाराष्ट्रामध्ये थांबल्या नाहीत, थांबल्या पाहिजेत. आणि जोपर्यंत थांबल्या ना थांबणार नाही तोपर्यंत आपण रस्त्यावरती उतरलं पाहिजे. या घटना रोज घडत राहतील. आज स्वारगेटला घडली, उद्या डेक्कनला घडेल, परवा तुमच्या घराशेजारी घडेल आणि देव न करो एखाद्या दिवशी तुमच्या घरातही घडेल. पण हे हे जर तुम्ही योग्य वेळी या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी दंड टोपटून उभे नाही राहिला तर हा संघर्ष येणाऱ्या पिढ्यांना, येणाऱ्या पिढ्यांच्या पाठीला पुरला जाईल. म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपण सर्वांनी या अन्यायाच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे.